सिद्धनाथ टेक्सटाईल घेऊन आलेला आहे खास तुमच्यासाठी दसरा दिवाळी निमित्त भरपूर सारे ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत एक हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपासून ते एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपर्यंत भरपूर सारी आकर्षक गिफ्ट आणि सोबतच भव्य असा लकी ड्रॉ सुद्धा, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे दोन हजार पाचशे रुपयांच्या खरेदीवरती एक लकी ड्रॉ कुपन आणि यामध्ये रोज दोन लकी ड्रॉ काढले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जिंकू शकणार आहात ड्रेसिंग टेबल. ही ऑफर फक्त दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे बरं का. यांचा पत्ता आहे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ.
Khanapur येथे तरुणाचा गुंडाकडून निर्घृण खून, संशयित पसार. Khanapur येथील विजापूर गुहागर मार्गावरील हजारे हॉस्पिटल शेजारी पूर्व वैमनस्यातून जयंत विश्वास भगत वय पस्तीस राहणार Khanapur याचा धारदार शस्त्राने निर्घृण खून केल्याची घटना सोमवारी रात्री आठच्या सुमारास घडली. भगत याच्या खून प्रकरणी जावेद मुबारक अत्तार या रेकॉर्डवरील गुन्हेगारावर Vita Police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांनी दिलेली व घटनास्थळी मिळालेली माहिती अशी, मृत जयंत भगत आणि संशयित जावेद अत्तार या दोघांमध्ये जुना वाद होता. जावेद अत्तार हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर हद्दपारची कारवाई देखील झाली होती. सोमवारी रात्री दोघेजण दारू पिण्यासाठी एकत्र आले होते अशी माहिती तपासात पुढे आली आहे. विजापूर गुहागर मार्गावरील हजारे हॉस्पिटल शेजारी दोघांमध्ये सायंकाळी साडेसातच्या सुमारास पूर्वीच्या वादातून भांडण झाले, तेव्हा जावेद याने धारदार शस्त्राने भगत याच्या गळ्यावर वाळ वार केले. गळ्यावर वर्मी वार बसल्याने भगत हा गंभीर जखमी झाला. हल्ल्यानंतर जावेद हा तेथून पसार झाला. नागरिकांनी जखमी भगत याला भिवघाट येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. Vita पोलिसांना माहिती मिळताच निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. उपअधीक्षक विपुल पाटील यांनी देखील घटनास्थळी येऊन माहिती घेतली. तसेच Vita पोलिसांना तपासाबाबत सूचना दिल्या. प्राथमिक तपासात जावेद दत्त यांनी खून केल्याची क माहिती मिळताच त्यांच्या शोधासाठी पथके रवाना केली. सीसीटीव्ही फुटेज तपासले. जयंत भगत यांचा खून झाल्यानंतर Vita पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली. रात्री उशिरापर्यंत संशयित आरोपीचा शोध घेण्याचे काम सुरू होते.